हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला आज थंबनेल बघून कळालंच असेल की आज आपण काय बनवत आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. तर इथे कढईमध्ये मी मूठभर शेंगदाणे घातलेले आहेत. थोडंसं तेल घालून शेंगदाणे मस्त तेलामध्ये लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. इथे आपले शेंगदाणे तळून होत आहेत तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे बघू शकता तुम्ही आपले शेंगदाण्याला मस्त असा लालसर कलर आलेला आहे. आता हे शेंगदाणे मी काढून घेणार आहे एका ताटामध्ये. आता या कढईतच बघा तुम्ही ते तेल शिल्लक आहे थोडंसं, यातच मी आता थोडेसे 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक घातलेलं आहे, ते देखील या तेलामध्ये तळून घेतले, ते काढून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी 1-1.5 चमचा धने घेतलेले आहेत. धने देखील या तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे धने देखील मी एका ताटात काढून घेतलेले आहेत. त्यानंतर 3 चमचे मी इथे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे हे, हे देखील आपण या कढईतच भाजून घेणार आहोत. लालसर रंग येऊ द्यायचा आहे याला. आता हे देखील आपलं भाजून झालेलं आहे. त्यानंतर हे पण मी काढून घेत आहे एका ताटामध्ये. आणि थोडीशी मूठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता जे कोथिंबीर नेहमी कढई स्वच्छ अशी पुसून घेतली आहे, कारण त्यातच आपण भाजी देखील करणार आहोत. तर इथे बघा माझ्याकडे किती छान छोटे छोटे वांगे आहेत. आता हे वांग्यांचे मी अशा पद्धतीने काटे काढून अशा 4 फोडी करून घेत आहेत. त्यासाठी इथे पाणी घेतलं आहे. या पाण्यामध्ये वांगे कापून आपण टाकणार आहोत, म्हणजे वांगे काळे पडणार नाहीत. आता इथे मी धुवून घेतलेले आहेत वांगे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो मसाला भाजून घेतला होता तो यात घालून घेणार आहे. आणि हा मसाला पाणी न घालता आपण बारीक वाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने इथे बघा मी असा थोडासा जाडसर असा ठेवलेला आहे मसाला, पाणी घातलेलं नाही आहे बिलकुल यात. आता हा मसाला आपण वांग्यामध्ये भरणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पुन्हा ही कढई गॅसवर ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे. आणि आता हा मसाला मी एका ताटात पुन्हा काढून घेतला आहे. यात आता आपण सुके मसाले घालणार आहोत. तर या ठिकाणी इथे मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा काळा मसाला घातलेला आहे, 1 चमचा तर्रीचा मसाला घातलेला आहे. आता कढईमध्ये तेल घालून घेत आहे. त्यानंतर आता या मसाल्यामध्ये आपण मीठ घालायचं विसरलो होतो, यात मीठ घातलेलं आहे आणि हाताने अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेला आहे. आता पाण्यातून आपण वांग्याची फोड काढून त्यामध्ये हा मसाला भरणार आहोत. अशा पद्धतीने दाबून भरायचा आहे मसाला आणि लगेच तेलामध्ये सोडून देणार आहोत.
आता इथे मी एक एक वांगे करून सर्व वांग्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि एक मिनिटभर तेलामध्ये अशा पद्धतीने खालीवर करत राहायचं आहे, जेणेकरून आपले वांगे तेलामध्ये छान असे तळले जातील. त्या वांग्यांना छान असा कलर यावा यासाठी मी यावरती अर्धा मिनिटभर झाकण ठेवणार आहे. आता इथे बघू शकता आपल्या वांग्यांना छान असा कलर आलेला आहे लालसर. आता यामध्ये आपण हा जो ताटामध्ये उरलेला मसाला आहे शिल्लक तो घालून घेणार आहोत. तो देखील यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता याला तेल सुटावं यासाठी देखील आपण अर्धा मिनिट यावरती झाकण ठेवणार आहोत. आता इथे झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलं होतं आपल्या मसाल्याला. आता यात आपण पाणी घालणार आहोत. तर या ठिकाणी इथे मी मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी घातलं होतं, तेच पाणी मी यात घालत आहे आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे एक मिनिटभर. आता एक मिनिट झालेला आहे. आपल्या वांग्याला देखील छान अशी तर्री आलेली आहे, वांगे देखील आपले शिजलेले आहेत. आता मला ही वांग्याची भाजी थोडीशी ओलसर करायची आहे, त्यासाठी इथे मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि या पाण्याला छान अशी उकळी यावी यासाठी मी यावरती पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. आपले वांगे ऑलरेडी शिजलेले आहेत, तर तुम्ही इथे बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे आपल्या भाजीला आणि आपली भाजी तयार आहे. तर आता इथे मी गॅस बंद करते. तुम्ही इथे बघू शकता छान अशी आपली वांगे शिजली गेलेली आहेत. आता इथे आपण गॅस बंद करूया. आता ही भाजी मी सर्व करत आहे. वा वा, काय मस्त अशी तरी आलेली आहे आपल्या भाजीला. वांगे देखील छान असे शिजलेले आहेत, छोटे छोटे वांगे आहेत, लवकर शिजून जातात. तर आता मी ही भाजी भाकरीबरोबर सर्व करत आहे. बाजरीची भाकर आहे आणि सोबतच मुळा देखील ठेवत आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने भाजी घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही देखील वांग्याची भाजी अशाच पद्धतीने बनवता का हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.